जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात जास्त मतांनी कोणते आमदार निवडून आले आहेत. तर सर्वात पहिल्या क्रमांकावर आहेत शिवेंद्रराजे भोसले सातारामधून. शिवेंद्रराजे भोसले हे एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीस मतांनी निवडून आले. यांना सर्वात जास्त मते मिळाली आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहेत परळीमधून आमदार धनंजय मुंडे हे एक लाख एकेचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस मतांनी निवडून आले. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहेत मतदारसंघ बागलाण दिलीप बोरसे हे एक लाख एकोणतीस हजार दोनशे सत्त्याण्णव मतांनी निवडून आले. त्यानंतर चौथ्या क्रमांकावर आहेत कोपरी पाचपाखाडीमधून एकनाथ शिंदे हे एक लाख वीस हजार तीनशे पस्तीस मतांनी निवडून आले. त्यानंतर पाचव्या क्रमांकावर आहेत कोथरूडमधून चंद्रकांत पाटील हे एक लाख बारा हजार एक्केचाळीस मतांनी निवडून आले. त्यानंतर सहाव्या क्रमांकावर आहेत ओवळा माजिवडमधून प्रताप सरनाईक हे एक लाख नऊ हजारपेक्षा जास्त मतांनी निवडून आले आहेत. त्यानंतर सातव्या क्रमांकावर आहेत मावळमधून सुनील शेळके हे एक लाख आठ हजार पाचशे पासष्ट मतांनी निवडून आले. त्यानंतर आठव्या क्रमांकावर आहेत चिंचवडमधून शंकर जगताप हे एक लाख तीन हजार आठशे पासष्ट मतांनी निवडून आले. त्यानंतर नवव्या क्रमांकावर आहेत बारामतीमधून अजित पवार हे एक लाख आठशे नव्याण्णव मतांनी निवडून आले आहेत. त्यानंतर दहाव्या क्रमांकावर आहेत मालेगाव बायमधून दादा भुसे हे एक लाख दोन हजार चारशे चाळीस मतांनी निवडून आले. तर मित्रांनो, यांच्या मतांबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करायला विसरू नका.